कितीला मागतात?
हा?
कितीला मागतात?
मागल्या 70ला शेट देत नाही.
का हो, काय अपेक्षा आपली?
सांगत नाही त्यांना खरा
90 फिक्स का?
नाही.
आळी फाटा.
बोटा बोटा.
काय किंमत आहे?
किंमत 3 लाख रुपये.
किती सांगायची यांची?
30,000. 30,000.
30,000. किती जोड आणले होते आज?
1500.
कसं काय बाजार आहे?
चांगले बा.
गेल्या का काही जोड्या?
हा, दिले ना.
तर नमस्कार मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांचे स्टॉल बघितले. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बैलांचे खरेदी विक्रीचे व्यवहार कसे चालतात बैल बाजारामध्ये तर ते आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो जाऊया बैल बाजारामध्ये. आपल्या इथं राजूर प्रदर्शनामध्ये जाऊयात आणि बैलांची खरेदी विक्री कशी पद्धतीने होते आमच्याकडं ते तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. तर चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आपला मागचा पण व्हिडिओ बघितला नसेल तर तो पण बघा मित्रांनो. तर भरपूर मोठ्या प्रमाणात राजूरला प्रदर्शन भरतं मित्रांनो. या प्रदर्शनामध्ये खूप गरजे उपयुक्त शेतकऱ्यांच्या वस्तू असतील. हे बघा, येळे कोयते बिते शेतातल्या आपल्या जे वस्तू लागतात त्या वस्तू आपल्याला इथं भेटतील. तसेच आपले सर्वच आपले खाऊचे दुकाने, खूप सगळ्याच वस्तू आपल्याला तुम्हाला ह्या बैल बाजार प्रदर्शनामध्ये बघायला भेटतील मित्रांनो. त्यामुळे हे प्रदर्शन खूप गाजलेलं आहे मित्रांनो. आमच्या परिसरामध्ये ना खूप मोठं असं सध्या सकाळ सकाळचं वातावरण, त्याच्यामुळे गर्दी नाही. हे बघा, इथे एक बंदूक आलेले आणि ही वानरांना घाबरवायची अशी बंदूक आहे. त्याच्यात माचीची काळी टाकल्यावर हा भाऊ बघा आपल्याला कसा आवाज काढून देतोय, एकदम ठक असा आवाज निघतो मित्रांनो. बघा, तर अनेक प्रकारचे असे नवीन नवीन खेळणे आपल्याला दरवर्षी या बाजारात बघायला भेटते. बघा, ब्लँकेटच मोठमोठाले 700 रुपयाला एक, आणि याची पण खरेदी मोठ्या प्रमाणात होते मित्रांनो. आता गोदड्या कमी झाल्यात आणि हे ब्लँकेट जास्त. या बघा, टप पाट्यांची जागा हे टपाना घेतले. इथं भांड्यांची दुकानं, जेवढ्या आपल्याला घरात वस्तू लागतात तेवढ्या आपल्याला ह्या यात्रेमध्ये म्हणजे प्रदर्शनमध्ये घेण्याची संधी असते मित्रांनो. आणि ते पण कमी किमतीमध्ये, म्हणजे सेल लागलेला असतो प्रत्येक गोष्टीचा. हे बघा, इथं तवेत चांगल्या चांगल्या क्वालिटी आणि गर्दी खूप असते मित्रांनो. नंतर आपण इथं जर बघितलं तर आपल्याला व्हिडिओ काढता येणार नाही, इतकी गर्दी असते. बघा, सध्या बोरांचं सीझन आहे. हे गोड बोरं नाहीत मित्रांनो, आपले आंबट बोर आहेत ना, ती खूप छान असतात. तेव्हा बाजारामध्ये ब्लँकेट, चादरी बिदरी सगळ्याच गोष्टी आपल्याला तर चला, इथं समोर मोठमोठे राट आहेत, पाळण्यात, पण आपण पाळणे नाही बघणार, आता आपण बैलजोड्या बघायला जाणार आहे. बघा, इथं कोयत्यांची खरेदी शेतकरी करतात. कोयते, इळे, कोयते, कुऱ्हाडं, लाकडं तोडायला, आईस्क्रीमच्या गाड्यात मोठमोठ्या आणि खावायची दुकान आहे. ते बघा, वेगवेगळ्या मिठाई आहेत. आणि इथं बैलांच्या सजावटीचे साहित्य आहे बघा, मोरक्या, कासरं, घाटपट. इथं आपले मित्र त्या बघा, मानेरचे दशरथ गबाले, ग्रामपंचायत सदस्य, त्यांची इथं खरेदी झाली बघा त्यांच्या बैलांसाठी.
बोला घ्या, काय काय घ्यायचं घ्या.
हे बघा, तर खूप छान छान अशा माळात मित्रांनो. प्रत्येकाला आवड असते बैल सजवायची, त्यासाठी या सजावटीचे साहित्य सुद्धा इथं त्यांचे सुद्धा मोठमोठे स्टॉल आहेत मित्रांनो. हे बघा, वाद्यात, कातड्याची ती, कासरांच्यात, चराटांच्यात अनेक शेतकरी खरेदी करताना आपल्याला बघायला भेटतील.
तर मला
आमचे मित्र भागवत खाडगीर पेढे घेऊन विकायला आलेत. आणि ही बैलजोड्यात मित्रांनो बघा, राजूरच्या व्यापाऱ्याच्या बैलजोड्यात. ह्या बैलजोड्या वाजत गाजत आल्या सकाळी, मस्त डीजेच्या तालावर नाचत आल्यात.
फिरायला तुम्हाला गडी नाही कोणीच नाही.
पप्पू शेटची बैलजोड्यात मित्रांनो या.
कुठे आहे?
आणि एक कलर एक रंग, सगळ्या लाख, 1.5 लाख, 3 लाखापर्यंत ह्या बैलजोड्यात आहे बघा. तुम्हाला याच्यातली एक बैलजोडी दाखवतो मित्रांनो, इकडं समोर येते या बघा, खूप सुंदर अशा बैलजोड्यात,
पवार साहेब घ्यायची का?
बघतच राहावं अशा. आणि सगळ्या 3 लाख 4 लाख अशा. हे समोर बैलजोडी मित्रांनो, हिची किंमत आहे मित्रांनो 3.5 लाख 3.75 लाख रुपये किंमत सांगितली.
काय बैल घ्यायला आलेत का? काय घ्यायला आले तुम्ही?
बघू हिची खरेदी कोण करते ते. इथं आपले वारगुशी गावचे मित्र सॅम घाणे भेटलेत मित्र बघा, त्यांना पण बैलजोडी खरेदी करायची असं ते म्हणतात.
आपले मित्र खूप बाजारामध्ये भेटलेत आपल्याला, त्यांना ही जोडी आपली घ्यायची का? काय करायची?
त्यांना म्हटलं तर घ्या ही समोरची जोडी, पण ते म्हणतात नको, आपली एवढी शेती नाही, एवढी किंमत नाही आपल्याकडं, कारण ह्या 2-2 लाखाच्या बैलजोड्या आहेत मित्रांनो.
सगळ्या टॉप माल आहे इकडं. हा,
सध्या मार्केटला ह्या बैलांच्या कलरला खूप किंमत आहे. बांडी बैला म्हणली ना खूप किंमत आहे. अनेक प्रकारची वासरं तिथं विकायला आहे बघा, खिल्लारमधली, आपली म्हैसूरमधली, आणि बरेचसे गाडी उतरल्या उतरल्या ना मित्रांनो खरेदी होऊन जाते. तर हे राहिलेला माल आहे बघा, भरपूर असं तिकडं राहटांपासून आपण आलो आणि भरपूर असं पटांगण आहे, भरपूर त्या टावरपर्यंत तिकडं दिसेल एवढी बैल, खूप मोठा परिसर आहे.
आणल्यात का काय? कोणती ह्या त्या कोळ्याला होती, त्या मोकळी होती ना?
आणि इथं आपल्या मामांची बैलजोडी.
हा का? हे कोणाला आणली? काय घेतो काय?
तर इथं समोरच एक बैलांची शिंग कापायचे काम चालू आहे बघा. एक झाड आहे, त्या झाडाला बैल शिंग कापायचे. बघा, हा एक गोर आहे आपल्या पाहुण्यांचाच आहे, आदतच आहे बाईक आहे.
घरी.
तर इकडं पुढं आपण जाणार आहोत, तिकडं शिंग कापायचं काम चालू आहे, बैलांचे शिंग घोळायचं काम.
काय त्या बैलांची?
हे बघा, प्रत्येक जण आपल्या आपल्या बैलांची एकदम व्यवस्थित काळजी घेतोय, चाट एकदम पुसून पिसून एकदम जसे
खाली मान केला हा एक आणि त्याच्यावरती त्या
आपल्या पोरांची काळजी घेतो तसे बैलांची शेतकरी काळजी घेत असतात मित्रांनो. हे बघा, इथं बैलाची शिंगा गोळायचं काम चालू आहे. अनेक नंबर पण आहे तिथं शिंगा गोळायला. आणि अशा वेगवेगळ्या ठिकाणी टपऱ्यात अशा चहा पाण्याच्या.
तेव्हा छोटी छोटी वासरं पण तुम्हाला इथं बैल बाजारामध्ये बघायला भेटतील प्रदक्षिणामध्ये. तर मित्रांनो, कोण कोण हे व्हिडिओ बघतो, कोण कोण राजूर परिसरातले, नक्की कॉमेंट करा. आणि बाजारला तुम्ही आले होते का नाही बघा, ही खूप सुंदर जोडी, शेतकऱ्यांशीच बोलून घेऊ आपण.
आंबीत आळे फाटा.
बोटा बोटा.
काय किंमत आहे?
किंमत 3 लाख रुपये.
नाही तो
आज साखर पडे ना, मग त्याला तिथून हालता ये ना.
उद्या काही सकाळी.
उद्या मांडव रेल. नाही. किती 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 किंमत बुवा असं?
काय किंमत?
हा,
किंमत सांग 90,000 रुपये.
हे काय मागतात का?
चालेल त्यांचं, चालेल त्यांचं. पकड पकड. फार फार नाही काय करणार हो हे? नाही शेट.
कितीला मागतात?
हा?
कितीला मागतात?
मागल्या 70ला शेट देत नाही.
का हो, काय अपेक्षा आपली?
सांगत नाही त्यांना करा ना.
90 फिक्स का? कुठलेच बायला?
हॉस्पिटल.
पाच पटा. कोण?
कुठले?
खोकले म्हटला वळे, आम्ही वळे आहेत ना. हा, टेन्शनच आहे आम्ही.
कुठले?
किती जाते ती?
हे चार जाते ते 2 लाख.
काय किंमत सांगितली?
90 सांग.
कसं काय बाजार आहे?
बाजार चांगले.
येतात का गिऱ्हाईक कमी? माणसं कमी वाटत पण
नाही हो, भरपूर पब्लिक आहे.
गावठी बैलाच कमी दिसायला लागली. हे अशी तांबडी घेऊन यायला लागली.
कमी पडलाय आपला.
गेली जास्त.
हे लिहिलेले गिऱ्हाईक का? आमच्याकडे जोडी आणली होती एका आमच्यातले, लगेच संपली.
हा.
चला येऊ का?
हा.
कोणची दिली?
नाही मॅन आणली होती ना हे. कितनी दात काय? किती दात आहे?
आझाद.
किती किंमत आहे?
याची 70,000.
जाय घेऊन.
तर ही मागाशी बैलजोडी मित्रांनो, ही 3,51,000ला विकली गेलेली आहे. तीच तुम्हाला परत दाखवलेलं आहे बघा. एकदम लांबलचक अशी बैल आणि खूप आखीव रेखीव त्यांचा बांधा आणि सुंदर अशी बैलजोडी, एक कलरची बांडे प्रकारातली मित्रांनो. बांडे खिलारी, तांबडे खिलारी, खूप मागणी आहे या बैलांना सध्या आणि त्यांच्यावर ताकद पण एकदम खूप ताकद आहे मित्रांनो. सुंदर अशी ही बैलजोडी मित्रांनो. 3,51,000 हिचा व्यवहार झाला आहे. परभणीचे जे शेतकरी आहेत त्यांनी ही बैलजोडी खरेदी केली मित्रांनो. हे बघा, एकदम सारखी जोड आहे.
किती सांगायचे यांचे?
30,000, 30,000.
30,000. किती जोडे आणले होते आज?
1500.
कसं काय बाजार आहे?
चांगलं आहे बा.
गेल्या का काही जोड्या?
हा, दिले ना.
तर इथं पण समोर त्या बांड्या प्रकारातलाच एक गोर आहे बघा, एकदम भारी असं वासरू आहे. तर चला आपण त्या मालकालाच विचारू याची काय किंमत आहे, काय कुठलं ते. हे बघा, एकदम भारी.
कुठलं आहे वासरू?
खेळून.
केळुंगर. किती जाते?
आदत.
हा का? काय किंमत सांगितली?
50,000.
50,000. येळूंचं.
येळूंचं का? खेळून खेळून.
तुमचा नंबर सांगा, कोणी असेल व्हिडिओ तर येईल.
91 57 64 12 51.
सांगा. हां. चालेल चालेल. शेट, काय किंमत आहे यांची? काय किंमत आहे यांची?
यांचे सांगायला काय 45.
45. आता येतात ना?
आदत आदत, दोन्ही आदत. शिक्का जोडे दादा.
तर बैलजोड्यांचे व्यवहार झाल्यानंतर आपल्याला रिंगण सोहळा पाहायला जायचं होतं, म्हणजे बैलांचं नंबर काढायला जिकडं गोल राऊंड केलेलं आहे तिकडे गेलो होतो आपण. तर तिकडे मस्त घोड्याचा डान्स चालू आहे बघा. तर हे डान्स तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. एकदम 3-4 घोडे होते, ते 4 घोड्याने मस्त डान्स केला होता. तर आमदार साहेब आले होते, त्यांचं स्वागत एकदम धडाकेबाज फटांगड्या लावून केलं. हे बघा, घोड्यावर त्यांची मिरवणूक पण काढली. तर खूप पुढचा व्हिडिओ खूप भारी आहे मित्रांनो. त्याच्यात बैलांची चॅम्पियन निवड कशी केली जाते ते तुम्हाला बघायला भेटेल. बघा, असे एकदम एकाच एक चॅम्पियन असे वळू होते, त्यांच्यामधून चॅम्पियन निवडत होता. तर तो पण एकदम भारी कोणता निवडला हे बघायचं असेल तुम्हाला तर कोणता बैल चॅम्पियन झाला तर नक्की पुढचा व्हिडिओ बघा मित्रांनो. याच्या पुढचा व्हिडिओ तुम्हाला तो चॅम्पियनचा बघायला भेटेल मित्रांनो. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.